Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
महाराष्ट्र कामगार कल्याण केंद्र संत तुकाराम नगर येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ संत तुकाराम येथे उपस्थित नागरिकांना पर्यावरणाची व प्लास्टिक न वापरण्याची शपथ गुणवंत कामगार अण्णा जोगदंड यांनी देऊन समाज प्रबोधन केले व एकोणऐंशीवा स्वतंत्र दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. त्यावेळी शहरात प्रथमच महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या गुणवंत कामगार पुरस्कार विजेत्या संगीता जोगदंड यांच्या हस्ते ध्वजारोहण करून शिशुविहारातील लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. कामगार कल्याण मंडळाचे केंद्र संचालक अनिल कारळे यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी ज्येष्ठ पत्रकार शिवाजीराव शिर्के, प्रमुख पाहुण्या संगीता जोगदंड, केंद्र संचालक अनिल कारळे, गुणवंत कामगार अण्णा जोगदंड, सुदाम शिंदे, सुरेखा मोरे, हरिभक्त परायण शामराव गायकवाड, यादव तळवले, ज्येष्ठ साहित्यिक सुरेश कंक, प्रकाश घोरपडे, महाराष्ट्र राज्याचे गुणवंत कामगार पैलवान काळूराम लांडगे, कवी शामराव सरकाळे, पांडुरंग सुतार, अंकुश जाधव, शिवराम गवस, साका किरण कोळेकर इत्यादी गुणवंत कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.